जे भीम नमबुद्ध आहे मित्रांनो आज आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान सभेतील शेवटचे भाषण ऐकणार आहोत मित्रांनो सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचे समारोपीय भाषण होऊन त्या दिवशी भारताचे संविधान समंत झाले त्याच्या एक दिवस आधी म्हणजे पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे शिल्पकार या शब्दांनी ज्यांचा सार्थ गौरव होतो यांचे संविधान सभेतील शेवटचे भाषण झाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात माझ्या मते संविधान कितीही चांगले असो ते राबवण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते जर अप्रामाणिक असतील तर ते वाईट ठरल्याशिवाय राहणार नाही तसेच संविधान कितीही वाईट असो ते राबवण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते जर प्रामाणिक असतील तर ते चांगले ठरल्याशिवाय राहणार नाही संविधानाचा अमल हा संपूर्णत संविधानाच्या स्वरूपावर अवलंबून नसतो संविधान हे केवळ राज्याचे काही विभाग जसे की कायदे मंडळ कार्यकारी मंडळ आणि न्यायपालिका निर्माण करून देते राज्याच्या या विभागांचे कार्य लोक आणि लोकांनी स्वतःच्या आकांक्षा राजकारणासाठी साधन म्हणून निर्माण केलेले राजकीय के पक्ष यावर अवलंबून राहणार आहे केवळ बाह्य स्वरूपातच नव्हे तर प्रत्यक्षात लोकशाही अस्तित्वात यावी अशी जर आपली इच्छा असेल तर त्यासाठी आपण काय करायला हवे माझ्या मते पहिली गोष्ट जी केलीच पाहिजे ती अशी की आपल्या सामाजिक आणि आर्थिक उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी आपण संवैधानिक मार्गाचीच कास धरली पाहिजे याचा अर्थ हा की क्रांतीचा रक्तरंजित मार्ग आपण पूर्णतः दूर सारला पाहिजे याचा अर्थ कायदेभंग असहकार आणि सत्याग्रह या मार्गांना आपण दूर ठेवले पाहिजे आर्थिक आणि सामाजिक उद्दिष्ट पूर्तीसाठी संवैधानिक मार्गासारखा कोणताही मार्ग शिल्लक नव्हता त्यावेळी असंवैधानिक मार्गाचा अवलंब करण्याचे समर्थन मोठ्या प्रमाणात केले जात होते परंतु जेव्हा संवैधानिक मार्ग उपलब्ध आहे तेव्हा या संवैधानिक मार्गाचे समर्थन होऊ शकत नाही हे मार्ग इतर काही नसून राज व्याकरण आहे आणि जितक्या लवकर आपण त्यांना दूर सारू तेवढे ते, ते आपल्याला हिताचे होईल दुसरी महत्वाची गोष्ट जिचे पालन केले पाहिजे ती अशी की लोकशाहीच्या संवर्धनात आस्था असणाऱ्या सर्वांना जॉन स्टुअर्ट मिल यांनी दिलेल्या सावधगिरीचा इशारा लक्षात ठेवावा लागेल त्यांच्या मते लोकांनी आपले स्वतंत्र कितीही मोठा माणूस असला तरी त्याच्या चरणी अर्पण करता कामाने तसेच त्याच्यावर इतका विश्वास ठेवू नये की जेणेकरून त्याला प्राप्त अधिकाराचा तो लोकांच्या संस्था उद्ध्वस्त करण्यासाठी उपयोग करील व्यतीत वे केलेल्या महापुरुषांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्यात काहीच गैर नाही परंतु कृतज्ञता व्यक्त करण्यालाही मर्यादा असल्या पाहिजेत आयरिश देशभक्त डॅनियल ओकानॅल यांनी समर्क यांनी समर्पकपणे म्हटल्याप्रमाणे कोणताही माणूस स्वाभिमानाच्या बळी देऊन कृतज्ञता व्यक्त करू शकत नाही कोणतीही स्त्री स्वतःच्या शिलाचा बळी देऊन कृतज्ञता व्यक्त करू शकत नाही आणि कोणताही देश स्वतःच्या स्वातंत्र्याचा बळी देऊन कृतज्ञता व्यक्त करू शकत नाही इतर देशाच्या तुलनेत भारताला सावधगिरीचा इशारा लक्षात घेणे अधिक गरजेचे आहे कारण भक्ती किंवा ज्याला भक्तीचा मार्ग म्हणता येईल तो किंवा विभूती पूजा ही जगातील इतर कोणत्याही राजकारणात दिसणार नाही इतक्या मोठ्या प्रमाणात भारतीय राजकारणात दिसून येते धर्मातील भक्ती हे आत्म्याचा मुक्तीचा मार्ग असू शकेल परंतु राजकारणात भक्ती किंवा व्यक्तिपूजा हे अधपतन अन अंतिमतः हुकुमशाही कडे नेणारा हमखास मार्ग ठरतो तिसरी गोष्ट आपण केली पाहिजे ती अशी की केवळ राजकीय के लोकशाहीवर आपण समाधान मानता कामाने आपल्या राजकीय लोकशाहीची आपण एक सामाजिक लोकशाहीत सुद्धा परिवर्तन करायला हवे राजकीय लोकशाहीच्या मुळाशी सामाजिक लोकशाहीचा आधार नसेल तर ते अधिक काळ टिकू शकणार नाही सामाजिक लोकशाही म्हणजे काय तो एक जीवन मार्ग आहे जो स्वतंत्र समता आणि बंधुत्व यांना जीवन तत्वे म्हणून मान्यता देतो स्वतंत्र समता आणि बंधुता है एका त्रयीची स्वतंत्र अंगीय म्हणून विचार करता येणार नाही ते त्रयीचा एक संघ निर्माण करतात ते या अर्थाने की त्यापैकी एकाची दुसऱ्यापासून फारखत करणे म्हणजे लोकशाहीचा मूळ उद्देश पराभूत करणे होय समतेपासून स्वतंत्र वेगळे करता येत नाही समतेशिवाय स्वतंत्र म्हणजे काही लोकांचे बहुतांश लोकांवर प्रभुत्व निर्माण करणे होय स्वातंत्र्याशिवाय समता ही वैयक्तिक कर्तृत्वाला मारक ठरेल बंधुत्वाशिवाय स्वतंत्र आणि समता स्वाभाविकरित्या अस्तित्वात राहणार नाही त्याच्या अंमलबजावणीसाठी पोलीस यंत्रणेची गरज भासेल भारतीय समाजात दोन बाबींचा पूर्णतः अभाव आहे वस्तुस्थिती मान्य करूनच आपण सुरुवात केली पाहिजे त्यापैकी एक समता आणि सामाजिक क्षेत्रात आपला समाज श्रेणीबद्ध विषमतेच्या तत्वावर आधारित आहे याचा अर्थ काही लोक वरच्या स्तरातील स्तरातील असतात तर बाकीचे निकृष्ट अवस्थेत असतात आर्थिक क्षेत्रात आपल्या समाजात काही जवळ गडगंज संपत्ती आहे तर अनेक लोक घृणास्पद दारिद्र्यात जगतात सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला आपण एका विसंगतीयुक्त जीवनात प्रवेश करणार आहोत राजकारणात आपल्याकडे परंतु सामाजिक आणि आर्थिक जीवनात विषमता राहील राजकारणात प्रत्येकाला एकमत आणि प्रत्येक मताचे सामान्य मूल्य या, या तत्वाला आपण मान्यता देणार आहोत आपल्या सामाजिक आणि आर्थिक जीवनात मात्र सामाजिक आर्थिक संरचनेमुळे प्रत्येक माणसाला समान मूल्य हे तत्वे आपण नाकारता राहणार आपण नाकारत राहणार आहोत अशा परस्पर विरोधी जीवनात आपण आणखी किती काळ राहणार आहोत आपण जर ती अधिक काळपर्यंत नाकारत राहिलो तर आपली राजकीय लोकशाही आपण धोक्यात आणल्याशिवाय राहणार नाही ही विसंगती शक्य होईल तेवढ्या लवकर आपण दूर केली पाहिजे अन्यथा ज्यांना विषमतेचे परिणाम भोगावे लागतील ते या सभेने अतिशय परिश्रमाने निर्माण केलेले राजकीय लोकशाही संरचना उद्ध्वस्त करतील मित्रांनो स्वतंत्र ही, ही, ही अनंदाची बाब आहे याबद्दल शंका नाही परंतु स्वातंत्र्याची आपल्यावर फार मोठ्या जबाबदाऱ्या टाकलेल्या आहेत याचा आपण विसर पडू देता कामाने या स्वातंत्र्यामुळे कोणत्याही वाईट गोष्टीसाठी आपल्याला आता इंग्रजावर दोषारोपण करता येणार नाही यापुढे जर काही वाईट घडले तर त्यासाठी आपल्याशिवाय तर कुणालाही दोष धरता येणार नाही अनुचित घटना घडण्याचा मोठा धोका आहे काळ वेगाने बदलतो आहे आपले लोक सुद्धा नवनवीन विचार प्रणालीचा मागोवा घेत आहेत लोकांच्या राजाचा आता त्यांना कंटाळा येऊ लागला आहे आता त्यांना लोकांसाठी राज्य हवे आहे आणि राज्य लोकांचे व लोकांनी निवडलेले आहे किंवा नाही याची चिंता ते करणार नाहीत ज्या संविधानात आपण लोकांचे लोकांकरिता निवडलेले शासनीय तत्वांचे जतन केली आहे ते जर आपल्याला सुरक्षित ठेवायचे असेल तर आपल्या मार्गात कोणते अडथळे येणार आहेत ते आपण ओळखले पाहिजे की जेणेकरून लोकांनी निवडून दिलेल्या सरकारच्या तुलनेत लोकांसाठी असलेले सरकारला असले सरकार लोक प्राधान्य देण्याकडे वळतील यासाठी पुढाकार घेण्यात आपण दुर्बल ठरता कामाने देशाची सेवा करण्याचा हाच एकमेव मार्ग आहे दुसरा अधिक चांगला मार्ग मला माहित नाही